हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. देऊन लागायला लागले माझे डोळे कसे व्हायला लागलेत नुसते उन्हाने. तर आज ना आहे बांगड्या भरण्याचा कार्यक्रम, तर आम्ही चाललोय बांगड्या भरायला. बघा इथंच आहे घर, तिथून एकच भिंत आहे आमच्यामध्ये. तर बांगड्या भरायला चाललेलो आहे. नवरीचा चुडा भरलेला आहे, तर आम्ही आलोय बांगड्या भरायला.
नवरीच झाले आता आम्ही आलो.
हा
आता आमचा नंबर, नवरीचा नंबर झाला तर आमचा नंबर.
आमचा नंबर. चला गायत्री दीदीचा हात बघ की किती छान दिसतोय. जा बस, तू बस ना, तू बस धर.
बसा पटा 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 पटा.
बस पटा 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 पटा.
संध्याकाळी लवकर मोकळं व्हायला.
आल्यापासून आराम नाही ह्या बारीच्या.
लगीन कर म्हणलं की आराम नसतो.
आराम नाहीच.
पण प्रवास कसला केलाय, मुंबईवरून आली की काल लगेचच सुरूच झाली, कसलाच आराम नाही.
होय.
तर आता मी बसलेली आहे बांगडे भरायला. आता थोड्या वेळापूर्वीच नवरीच्या बांगड्या भरून झाल्या, चुडा भरून झाला. त्यानंतर वहिनी लगेच म्हटलं की तुम्ही पण भरून घ्या लगेच, नाही तर मग परत गर्दी वगैरे होती, त्याच्यामुळं मग नको म्हटल्या की आत्ताच भरून घ्या पटपट. आणि आम्हाला पण जायचं होतं लवकरच बारामतीमध्ये शॉपिंगसाठी थोडं, त्याच्यामुळे मग मी म्हटलं की हा चला भरून घ्या पटदिशी.
गाड्यांचा आधीच का नाही काढला घालताना?
काढला काढून झालाय माझा हात पॅक, हाला नाही वाचती का तरी बांगडी. याहो,
त्याच्या आधीमध्ये तर घालला भानगडच नाही दुसऱ्या.
आता तेच आणायला जायचं होतं मला.
मध्ये एक तरी अशी टाक.
टाकन ना कडनी इथून पातळ टाकन, मग ते दिसते बरोबर दिसते. रोहिणीची बांगड्या. अरे तू काय करतो? मम्मा बांगड्या भरती ना, बघ ना, बघ.
तुम्ही सगळ्यात नंतर शेवट.
नंतर
शेवटी सगळ्यात लास्ट.
मग काय.
Last best.
हा. समीक्षा भरते बांगडी. समीक्षा
काय
आवडला?
तू बाजूला ते दमवून ठेवते ना. पण
तिला एक बोलायला आवडतच नाही, काय करू मी तिचं.
नाही आवडत एखाद्याला बोलवायला.
अगं पण काय
तिच्या काकावर गेली ती.
तशीच आहे त्या. आता त्या बारकीला तरी नाही बोलायचं. तिला बोल म्हणलं, ती तिच्याकडे बघून हसती. आणि तिला म्हणलं ना दीदी अगं बोल ना तिला, हाय. आता तिला हाय आणि बाय काय कळणार. आली का नाही?
आली आली, चप्पल घालायची चालली.
बरं बरं घाला. अगं बाय अगं बाय अगं बाय. बांगड्या दे.
आता नेहाला पाठवा लगेच.
बाबू बाबू कोण आलं? बांगे भाई आई तू.
आपा मी बांग्या भराय आली.
दिदाबाई आली वय, दिदाबाई आली, दिदाबाई आली.
हो इकडे बघ. आपा मी बांग्या भराय आली.
काय काय हो गो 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 गो, चल चल चल.
तर इथं आमच्या सगळ्यांच्या बांगड्या होत चाललेल्या भरायच्या. माझ्या झाल्या, रोहिणीच्या झाल्या, समीक्षा भरत होती. त्यानंतर मग हिला आमच्या छोट्या बाळाला पण आम बांगड्या भरायला त्यांनी सांगितलं होतं आणि तिच्या मापाच्या बरोबर बांगड्या आणल्या होत्या. हौस होती एक प्रकारे की ती पण छोटीशी एक कलवरी म्हणून तिला पण तिच्या मापाच्या बांगड्या आणल्या होत्या. आता तिला पण भरायच्या आहेत बांगड्या.
इथं बस.
हम्म, तिच्या बांगड्या.
व्हिडिओ काढायचा तिला. छोटीशी करवलीचा व्हिडिओ व्हिडिओ काढ.
अय्यो, आता त्या बांगड्या तिला घालणार आहे बाई.
व्हिडिओ काढतात लगेच काढून ठेवायचे परत.
त्या मागच्या काढायची, काळी काढायची का? बस ना आता.
ते लगेच काढायचं थोड्या वेळात.
थोड्या वेळात काढायची.
बाबू.
नाही निघणार काय.
राहू दे, नको आपली उगाच ते हाताला काहीतरी व्हायचं.
लय खेळती लागा ते आल्यावर.
सोन्याला वाकड दाखवते. सोन्या म्हणतो भैया मी कधी बांधलो नाही तुम्हाला वाकड दाखवते.
अगं तिचं आहे ना, तिचा फुगा माझ्याकडनं फुटला, एवढी रडायला लागली माझ्याकडे बघून, त्या फुगाकडे बघायची.
गेला गाडी घेऊन, चार चाकी गाडी.
हा.
कुठे गेला? त्याला म्हणलं चल घरी आता डायरेक्ट.
दे आपली मावशी आहे का नाही? हा? मावशी आहे का नाही?
या कसं काय, बरं आहे का?
आ, मावशी आहे. हा मावशी मला बांगड्या भर.
अगं बाई.
हा, छान.
अयो या की. गायत्री चिको पाणी आण ग.
अरे बापले दाखव.
लगेच म्हणते बघतेत का तरी.
अय्यो.
किती वेळ झालं थांबलोय.
होय.
फोन आला ते सासू. बस म्हणता इकडे.
तिचं नाव लिखी, बाळाचं नाव लिखी.
लिहिलंय पहिल्यांदाच. तेजल.
पहिलंच नाव आहे तिचं.
तेजल लोंढे. हा.
तेजल लोंढे. बरोबर.
काय वरती लिहिलंय हो का इथं एक नंबर.
हा हा, एक दोन.
ए बसला तर
बस बाळा.
बर तू बस चल.
किती लेट आली, तुला किती आवाज देत होते ग स्नेहा.
अयो तिला अजून भरा की
हं?
हा बर बर माहिती की दाखते.
काय करत होती ही बारकी का?
मला काय माहिती, ती बस म्हणजे मी बस.
ए बर बांगडे.
तुझं काजं सगळं बाहेर डोळ्याचा.
मम्मी कधी येती?
आता येतील थोड्या वेळाने.
हाताने लावलं. हाताने लावले का? हाताने लावले का?
पिलून.
हाताने लावले तू?
ती एक डिझाईन छान वाटली. अं, ही ना आता भैयाचं नाव नाही माहिती, तर प्रकाश लोंढे माहिती आहे का?
त्यांना माहिती की भैया,
त्यांची सून. हा
त्यांना भैया माहिती.
हा.
आम्ही माहित. काय करायला लागली तू?
गाडी पाठीमागे.
हालूच.
दादा, सगळ्यांना जेवण वाढा.
तू जेवण वाढणार आहे सगळ्याला?
ए दादा, बस जेवाय तू पण. सगळे जेवाय बसू. गोल गोल पंगत मी.
बस का?
हम्म. लय लांब नेली, बस झालं. एका कडेला की पोरं लयच असतात बाबा, येतात. ये जा ये जा.
बस झालं एवढंच.
चल म्हणा, बस.
चला चला जेवायला.
माझ्यासोबत कोण? हं? तू काय असं करतो? ये जाय तू पोय का?
बाळा, तुला कोण चारण?
आज बनवलेली मस्तपैकी मेथीची भाजी. अजून काय ग मम्मा? मी चारू तुला? बरं, मी चारते. <laughs>